भगवद्गीतेतला प्रत्येक अध्याय किंबहुना प्रत्येक श्लोक काहीतरी महत्त्वाचं सांगणारा आहे. पण त्यातल्या 10व्या अध्यायाचं वैशिष्ट्य मला खूप वाटतं, कारण हा अध्याय सामान्य माणसाला ईश्वराच्या समकक्ष होण्याची युक्ती सांगतो. ती युक्ती आहे अप्रतिम कौशल्य किंवा मोठेपणा किंवा स्वत्व. ज्यांच्या ज्यांच्याकडे हे आहेत त्यांच्याकडे बोट दाखवीत श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले, बघ यांना बघ, हे माझ्या समकक्ष आहेत, कारण त्यांच्या असण्यातूनच तुला माझ्या असण्याची प्रचिती येईल. या सर्व माझ्या विभूती आहेत. तर अशा या विभूती योगात स्वतःच्या खाणाखुणा सांगताना श्रीकृष्णाने खूप काही खुणा दाखवल्या आहेत. अगदी आदित्यानामहम विष्णूपासून सुरुवात करून कधी इंद्र, कधी हिमालय, कधी सिंह, कधी गंगा, कधी खुद्द अर्जुन, कधी खुद्द वासुदेव म्हणजे स्वतः श्रीकृष्ण, कधी ऐरावत, कधी वसंत ऋतू, कधी मार्गशीर्ष महिना, अशा खूपशा खाणाखुणा कृष्णाने स्वतःच्या विभूती म्हणून अर्जुनाला दाखवल्या. अशा या विभूती योग नावाच्या अध्यायात एक ओळ मला विशेष करून भावलेली आहे, ती म्हणजे दंडो दमयतामस्मी नीतिरस्मी जिगीषिताम. आता दंडो दमयतामस्मी म्हणजे ज्यांनी शासन करायचं आहे, ज्याला शासक म्हणून राज्यकारभार चालवायचा आहे, त्याच्यामध्ये दंड देण्याची आणि तो न्याययुक्त दंड असेल असा न्याययुक्त दंड देण्याची क्षमता आहे, ती क्षमता, ती कॅपॅसिटी ही माझीच विभूती आहे असं श्रीकृष्ण म्हणतात. तसंच ज्याला जिंकायची इच्छा आहे, जो जिगीषिताम म्हणजे कोणाला तरी जिंकायचं आहे, विजय प्राप्त करायचा आहे, म्हणजेच पर्यायाने जो शासक म्हणून पुढे येऊ इच्छितो त्याच्याकडे देखील नीती हा गुण असणे ही देखील हे अर्जुना माझी विभूती आहे. थोडक्यात ज्याला इतरांना जिंकायचं आहे, त्यांच्यावर शासन करायचं आहे, त्याने नीतीने वागलं पाहिजे आणि न्यायप्रिय राहून, न्यायनिष्ठुर राहून चुकीसाठी दंड केला पाहिजे, तरच तो चांगला शासन करता. आज आपल्याला भगवंताच्या या दोन्ही विभूतींची पदोपदी आठवण यावी अशी परिस्थिती आहे. आपल्या देशात अपराध घडत आहेत, त्यांच्या तपासाला कित्येक वर्ष इत्यादी गोष्टी पाहिल्या की असं वाटतं की दंडो दमयतामस्मी या गुणाची आणि या विभूतीची पुन्हा एकदा सर्वांना जाणीव करून देण्याची गरज आहे. मी एकदा ऑफिसच्या कामानिमित्त जपानला गेले असताना तिथलं सुप्रीम कोर्ट पाहिलं.
गेल्या 10 वर्षाहून अधिक तिथे एकही केस चालली नाही. तसेच सुप्रीम कोर्टात जजची नेमणूकही केली नाही. कारण काय, तर तिथे खालच्या कोर्टामध्ये झालेली प्रोसिडिंग व शिक्षा एवढी झटपट व पारदर्शी असते की ती आरोपीलाही मान्य असते. कोणी सुप्रीम कोर्टात अपीलच करत नाही. त्या देशातील दंडप्रणालीवर एवढा त्या जनतेचा विश्वास आहे आणि एवढी ती झटपट आणि पारदर्शक अशी दंडप्रणालीची पद्धत आहे. जी गोष्ट दंडप्रणालीची तीच गोष्ट नीतीची. जिंकून येताना आणि राज्य करताना नीतीने केलेत तर तुम्हीही ईश्वराच्या विभूतीचे साक्षात्कारी ठराल. पण नीती सोडून केलेत तर काय, हे चित्र आपल्याला रोज दिसतं. पण हे जे काही चित्र असेल ते असो, न्यायबुद्धीने चुकीचं माप पदरात घालून शिक्षा करणे आणि नीतीने राज्य करणे हे दोन ईश्वरासमकक्ष नेणारे गुण प्रत्येक प्रशासकात येवोत अशी श्रद्धा बाळगायला आज तरी काय हरकत आहे?